फ्रेंड्स कॉलनी येथे महिलेच्या घरातून 1,35,000 रुपयांचे दागिने आणि इतर साहित्य एका संशयित महिलेने पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संशयित महिलेच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील फ्रेंड्स कॉलनी येथील संध्या बनसोड, वय 50 वर्षे, ह्या त्यांच्या दीर मरण पावल्यामुळे आपल्या कुटुंबियांसह खमवारी बुटी येथे दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी गेले. त्यानंतर ते 13 ऑगस्टला सकाळी 10 वाजता दरम्यान घरी परत आले, तेव्हा अलमारीच्या लॉकरमधील असलेले सोन्याचे दागिने, मंगळसूत्र, एक मोबाईल आणि विविध साहित्य चोरीला गेल्याचे आढळून आले. त्यानंतर त्यांनी CCTV कॅमेरे तपासले असता एक संशयित महिला आरोपीने त्यांच्या घरात प्रवेश करून चोरी करताना दिसून आली. या प्रकरणी फिर्यादी संध्या बनसोड यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोज बुधवारला दुपारी 3 वाजता दरम्यान गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मोहरकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.